नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो मुंबईत आणि मुंबईत येण्याचं खास कारण म्हणजे काय, तर आता गणपती बाप्पा काही दिवसांवर म्हणजे नऊ नऊ दहा दिवस राहिलेत आणि अशामध्येच आहे ना मुंबईतील भव्य आगमन सोहळा आज आपण बघायला आलो आहे. आजचा आगमन सोहळा मित्रांनो असा आहे, अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी आणणारा, आणि तो अनुभव घेण्यासाठी ना आपण स्पेशली आलो आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तो अनुभव तुम्ही देखील घ्या. आता जास्त काय बोलत नाही, पहिला आपण जाऊया ज्या ठिकाणी चिंचपोकळीचा चिंतामणी बाप्पा बसतो, विराजमान होतो, तर त्या ठिकाणी जाऊया. तिथल्या ऑफिसमध्ये पहिली पूजा अर्चा होईल, गाराणं घातलं जाईल, ते पहिलं आपण विधिवत बघूया, अनुभव घेऊया तिथला आणि त्यानंतर मग पुढे आपण आपल्या रस्त्याला लागूया. त्यानंतर ज्या ठिकाणी वर्कशॉप आहे, ज्या ठिकाणाहून बाप्पा निघणार आहे त्या ठिकाणी जा. तर चला मित्रांनो, व्हिडिओवरती बनून राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. माझ्यासोबत संदेश दादा आहे. काय सांगशील संदेश दादा, यावर्षीचं एक टॅगलाईनच त्यांनी बनवले, अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी.
नमस्कार. होय होय, अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी. खरंच तर तसंच आहे.
हां
अं, दरवेळी थोडंसं, दरवर्षी थोडंसं सात वर्षापूर्वीपासून म्हणजे अं, इथून आणला होता परळ वर्षापूर्वी, पण या वर्षी सात वर्षानंतर परत एकदा या बाजूने गणपती येणार आहे, चिंतामणी बाप्पा येणार आहे.
हां हां
तर एक वेगळीच एनर्जी पाहायला मिळेल.
हां
आज रविवार आहे, तर मला वाटतं अर्धी मुंबई इथे एकवटणार आहे. तो जबरदस्त एक थ्रिलिंग पाहायला मिळेल. गावाला तर आपण बघतोच गणपती, मी कोकणातले व्हिडिओ बनवतो, तर कोकणात आपल्या गावाला साधे सुद्धा पद्धतीने असतं, पण इकडची मुंबईची एनर्जी इथे दिसते.
हां
तो गणपती उत्सव, मोठे मोठे गणपती उत्सव कसे साजरे केले जातात तर ते बघण्यासाठी मुंबईत यावं लागतं. आणि हा बाप्पा आगमनाधीश आहे, तर आगमनाधीश असल्यामुळे बरेच असे तुम्ही बघायला आता थोड्या वेळात काय एनर्जी असते ती. चला गणपती बाप्पाला आणायला जाऊया.
आता आमचे चेहरे तुम्हाला असे प्रसन्न वाटतायत,
थोड्या वेळाने घामटा निघणार आहे, घामटा, एवढी गर्दी.
घामटा तर निघणारच आहे. चला मित्रांनो, डायरेक्ट आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता आपण आहोत ज्या ठिकाणी बाप्पा विराजमान होतो त्या जागेवरती. तुम्ही बघू शकता मित्रांनो की ह्या ठिकाणी आपला बाप्पा आहे ना चिंतामणीचा, चिंचपोकळीचा चिंतामणी, तो ह्या ठिकाणी विराजमान होतो. काम वगैरे चालू आहे आता आणि बरोबर याच्याच मागे इकडे रेल्वे स्टेशन आहे आणि इथेच बाजूला हे ऑफिस आहे.
यानंतर आपण आता जातोय परेलच्या वर्कशॉपमध्ये, ज्या ठिकाणाहून चिंतामणी बाप्पाचं आगमन होणार आहे.
खेतवाडीचा महाराजा.
कामोठ्याच्या विघ्नहर्त्याचं आगमन झालंय. बघाल तर मूर्ती खूप छान आहे. उभ्या अवस्थेतील ही खंडोबा देवाच्या रूपातली ही मूर्ती आहे.
गर्दीत ना अक्षरशः वाट लागते. तुम्ही बघितली असेल की कशी हालत झालेली आहे. तर फक्त ही ह्या गणपतीलाच गर्दी असते. मुंबईतलं मोठं आगमन जे म्हणतात ना, तर त्या आगमनाला आत्ता खरी सुरुवात झालेली आहे. आणि बाकी आजच्या दिवसात बरेच आगमन होत आहेत, त्याच्यामुळे मी चिंतामणीचा चिंचपोकळीचा चिंतामणीसोबत आहे ना बाकीचे सुद्धा गणपती कव्हर करायचा प्रयत्न करणार आहे. सो या मंडळाने ना असे ॲम्ब्युलन्स देखील ठेवल्यात की इमर्जन्सी काय असेल ना तर फटकन ह्यामध्ये एखाद्याला घेऊन जाऊ शकतात, कारण काय एवढ्या मोठ्या गर्दीत आहे ना सफोकेशन वगैरे होत. सो बाकी आपण एन्जॉय तर करणार आहोत. तर मित्रांनो, मुंबईमधलं कोणतंही आगमन सोहळा करायचा झाला आणि खास करून चिंचपोकळीच्या चिंतामणीचा जर आगमन सोहळा करायचा झाला तर इथे थोडी तरी ओळख करावी लागते. आणि म्हणतात ना ॲक्सिडेंटली अनावधाने आमची आहे ना ओळख झाली ह्या दोन मित्रांसोबत. मी गर्दीमध्ये होतो, अचानक भयानक बोलता बोलता ह्या भावांची अशी ओळख झाली की आता मी त्यांच्यासोबतच फिरतोय. सो पहिली यांची ओळख करून देतो. तर तुझी ओळख सांग.
माझं नाव प्रणय शिंदे.
हां हां कुठले प्रॉपर?
मी प्रणव सोनवणे. आम्ही चेंबूर चेंबूरचे, मुंबई, कुर्ला सिग्नलच्या इथून.
ओके. तर मित्रांनो, आता जस्ट मला दोघांनी सांगितलं की चेंबूरचा सुद्धा बाप्पा आहे. तर त्या बाप्पाच्या आगमनासाठी आहे ना सव्वीस तारखेला आगमन आहे ना?
हा, सात वाजता.
ओके, सव्वीस तारखेच्या आगमनासाठी जर मुंबईमधून तुम्ही कोण क्रिएटर्स जात आहे तर नक्कीच त्यांचा पाहुणचार देखील केला जाईल. आणि महत्त्वाचं काय आहे तर क्रिएटर्सना इथे संधी मिळेल की आगमन कव्हर करायला. सो जास्तीत जास्त क्रिएटर्सनी गर्दी करा. हे दोन भाऊ आहेत, यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर वाटल्यास डिस्क्रिप्शनमध्ये देतो, यांना भेटा किंवा कॉन्टॅक्ट करा आणि येतोय फक्त सांगा. सो आता आपण काय करणार आहोत, चिंचपोकळीच्या चिंतामणी बाप्पाचं दर्शन घेतलेलं, ऑलमोस्ट आपण त्याला कव्हर केलेलं. सो आता दुसरे गणपती कुठे असतील तर ते आपण कव्हर करू आणि नंतर मग थोडी संध्याकाळ वगैरे झाले की नंतर आपण जाऊ. संदेश दादा आतमध्ये आहे आणि मी असं प्लॅन केलं की जास्त गर्दीमध्ये राहायचं नाही आणि ह्या भावाने सुद्धा मला सपोर्ट केला आहे की आता शेवटपर्यंत माझ्यासोबत राहतात.
मुंबईमधील गणेशोत्सवाची गर्दी बघताय ना? आता आपल्यासमोर जे आगमन झाले ते आहे उमरखडीच्या राजाचं.
तर मित्रांनो, क्राऊड बघताय काय? हा क्राऊड जर तुम्हाला अनुभव येत असेल ना तर एकदा तरी ना मुंबईला नक्कीच यावं लागेल.
तर मित्रांनो, आता आपण आलो दिव्याला. ऑलमोस्ट चिंतामणीचं आगमन देखील आपण पार पडलं आणि इतर गणपतीचे देखील आपण आगमन पार पडले आणि पुन्हा एकदा निघाले आपल्या परतीच्या प्रवासाला म्हणजेच गुहागरला. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला देखील विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.